जालिहाळ खुर्दमध्ये दीपावली सणानिमित्त रंगतदार क्रीडा कार्यक्रम. दीपावलीच्या सणानिमित्त गावात रंगतदार क्रीडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मेंढरे पळवण्याच्या स्पर्धेपूर्वी आळीगनाल आणि जालिहाळ खुर्द यांच्यामध्ये उत्साही क्रिकेट मॅचेस पार पडल्या. खेळ अत्यंत आनंददायी वातावरणात झाले आणि उपस्थित प्रेक्षकांनी उत्साहाने प्रत्येक क्षण अनुभवला. क्रिकेट मॅचेसमध्ये विजेत्या संघाचे कर्णधार दिनेश पाटील आणि अमोल सूर्यवंशी यांना प्रथम बक्षीस रुपये पंधराशे आणि दुसरे बक्षीस एक हजार देऊन गौरवण्यात आले. मैदानावरचे बक्षीस वितरण करण्यात आले, ज्यामुळे खेळाडूंमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. यानंतर संध्याकाळी चार वाजता जालिहाळ खुर्दमध्ये मेंढरे पळवण्याच्या स्पर्धा सुरू झाल्या. या स्पर्धा आयोजित करण्यासाठी आर्थिक सहकार्य श्रीमंत तांबे, भावी जिल्हा परिषद सदस्य, दरीबडची गट यांनी केले. स्पर्धेत गावातील अनेक उत्साही स्पर्धकांनी भाग घेतला. प्रत्येकाने रंगतदार कामगिरी केली. विशेष उपस्थित होते मुंबई पोलीस नानासाहेब गोपणे, सरपंच भीमराव माने, रवी माने, कुंडलिक सूर्यवंशी, बिरू माने, राहुल माने, बिरू जावीर, गणेश जावीर, दर्याप्पा गोदे, सुरेश चव्हाण, संभाजी बिराजदार, शिवशंकर गोपणे, विठ्ठल पाटील, दादासाहेब जावीर, अमोल सूर्यवंशी तसेच भावी जिल्हा परिषद सदस्य श्रीमंत तांबे यांचे भाऊ उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीपणे पार पडल्यानंतर लगेचच बक्षीस वितरण करण्यात आले. पंचक्रोशीतून आलेल्या सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमामुळे गावात उत्साहाचे वातावरण पसरले आणि समुदायातील ऐक्य व सहभागाचे दर्शन घडले.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.